AMRAVATI शहरातील शांतीनगर येथील सम्यक नागरिक सहकारी पतसंस्था कोट्यवधी रुपयांच्या गैरव्यवहारामुळे बंद पडली. ठेवीदारांच्या पैशाची परतफेड न करता फसवणूक केल्याचा आरोप आहे. या पतसंस्थेचे कॅशियर विमल आठवले यानं बनावट पुस्तकं छापून अवैध वसुली केली आणि अनेक ग्राहकांना त्यांच्या ठेवी परत दिल्या नाहीत असा आरोप आहे. गेल्या 2-3 वर्षापासून ग्राहकांना पैसे मिळत नसल्यानं संतप्त ठेवीदारांनी फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यामध्ये धडक देत आरोपीवर तातडीनं कारवाई आणि पैशाची परतफेड करण्यात यावी यासाठी भीम ब्रिगेडच्या संघटनेच्या नेतृत्वामध्ये शेकडो नागरिकांनी पोलीस स्टेशनमध्ये ग्राहकांनी धडक देत आमचे पैसे वापस देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. पोलीस प्रशासनानं या प्रकरणाची दखल घेतली आहे.
दुर्योधन मेश्राम, मी राहणार उत्तमनगर. माझे खाते विमलताई आठवले यांच्याकडे होते आणि माझं 4-5 वर्ष झाले ते खाते डेली यूजचं होतं महिन्याचे. आणि त्यानंतर माझे जे 85,000 माझेवाले आहेत त्यांच्याकडे, तर ते मी माझे एक खातं संपल्यानंतर माझ्या मुलाचं लग्न होतं, त्यासाठी मी ते 40,000 FD केले आणि लग्नासाठी मी मागितले तर मला ते मिळाले नाही. आम्हाला खूप त्रास होत आहे, त्यामुळे आम्हाला हे पैसे मिळाले पाहिजे अशी आमची खूप इच्छा आहे. आणि हे 1-1 लाख 2-2 लाख रुपये आहे, पण त्या विमल आठवले आहे त्या भीमटेकडीवर जातात, त्या म्हणजे एवढी असं वाटते की खूप सेवा करतात, पण एवढा घोटाळा करत आहेत त्या की आम्हाला असं वाटते की त्यांना काय करावं आणि काय नाही. आमचे म्हणजे मन असं दुखावलं जाते. खूप गरीब लोक आहेत आणि त्यांचे हे मन दुखावून ते पैसे आमचेवाले खात आहेत. याबद्दल आमची मन अटक करावे असं आम्हाला वाटतं.
आपण फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कशाची तक्रार देण्यासाठी आले, काय सांगा?
हां, मी बाबाराव गोपाळ मेश्राम. आमची <clears throat> पतसंस्था आहे सम्यक नागरिक सहकारी पतसंस्था, शांतीनगरमध्ये त्याची शाखा आहे, मेन शाखा. त्या शाखेमध्ये आम्ही 2019-99मध्ये ते शाखा ओपन झाली तेव्हापासून नेहमीच आम्ही त्या बँकेचे ग्राहक आहोत. नेहमी आम्ही पैसे भरायचे, डेली म्हणजे RD मुदत ठेवत होतो. परंतु मधातल्या आता कोरोनाच्या काळानंतर एजंट मधुकररावजी आठवले यांची मुलगी कॅशियर म्हणून त्या बँकेत होती, तिनं अवैध अशी वसुली केली आणि ते 2 वर्ष 3 वर्ष झाले ते बँक आम्हाला बरोबर पैसे देत नव्हते आणि बँक डबघाईला आली म्हणून ते बंद पडली. यानंतर आम्ही माननीय राजेशभाऊ वानखडे यांच्याकडे आलो. भीम ब्रिगेड तेथे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे आलो. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांनी इथून आम्हाला आणून पोचवलं, साहेबांची भेट घालून दिली आणि आमची फसवणूक होऊ नये याकरता त्यांनी भरपूर असे प्रयत्न आमच्यासाठी करत आहे. याच्या पुढे ते करतीलच, पण आम्हाला ते तिनं अवैध असे पुस्तकं छापले म्हणून आम्हाला असं वाटतं ते आमचे पैसे मिळावे, तिला अटक व्हावी आणि सगळ्या गोष्टीचा निपटारा लवकर करण्यात यावा.
या संदर्भात आपण
ते जे अध्यक्ष होते संजीव संजयजी शेंडे, वाडेकरजी, बसवनाथीजी यांच्या इकडे वारंवार आम्ही भेटी दिल्या. ते म्हणत होते 15 दिवस थांबा, 8 दिवस थांबा. आता परवाच्या दिवस सांगत होते की आताच तुमच्या आमच्या बँके विकणार आहोत, विकल्यानंतर आम्ही सगळ्यांचे पैसे देणार. आमच्या माहितीनुसार बँक हे ची जे किंमत आहे ते तेवढी येणार नाही. बँकेचे जे आम्ही जेव्हा सभासद टोटल लावलं ते करोडोच्या घरात चाललेले आहे आणि ते बँक विकून तेवढ्या लोकांचे पैसे दिल्या जात नाही. म्हणून आम्हाला असं वाटते ते बँक विकूनही काही जुळवाजुळवी होणार नाही.
अंदाजे किती लोकांचे त्यामध्ये पैसे फसलेले आहेत, किती लोक असू शकतात?
आणि सध्या आमच्याजवळ जे यादी आली आहे त्याच्यात जवळपास 100 लोकांची यादी आहे. अधिक भरपूर लोक आहेत ते येऊन नाही राहिले, त्यांनी मॅनेज केले आहे काही लोक, थांबा तुम्हाला काही दिवसांनी देतो, असं होते तसं होते, म्हणून येत नाही. आणि जे शिला आठवले नावाची कॅशियर आहे ते कधी कधी आमच्या महिलावर एजंटवर पैसे मागायला तर मारायला धावते, कुणाला धमकी देते. ग्राहका म्हणजे जे पुस्तकं आहे पुस्तकं आमचे त्याने घेऊन घेतले, आमच्याजवळ पुरावा ठेवलेला नाही कोणताच पुरावा म्हणून आमच्याजवळ काही ठेवला नाही. तुमच्याला पैसे देतो म्हणून असं आता 1 वर्ष होऊन गेलं, पुस्तकं त्यांच्याजवळ आहे. बँकेच्या आतमध्ये एकही पुस्तक नाही, फक्त फर्निचर पडलेलं आतमध्ये आहे.
NTV news Marathi, Amravati.